नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. विंचुर्णी, तालुका फलटण येथील साक्षी नीलम विकास गायकवाड यांची नुकतीच राज्य सरळ सेवा परीक्षेमधून जलसंधारण अधिकारी म्हणून निवड झालेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, मॅडम, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्ते.
अ, आपली जलसंधारण अधिकारी म्हणून निवड झालेली आहे. अतिशय खडतर परिस्थितीमधून तुम्ही हे यश संपादन केलेलं आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
खरं तर मला ज्यावेळेस निकाल लागला होता, त्यावेळेस अ, असं अनएक्सपेक्टेडली एकदम असं माझं नाव बघितलं आणि विश्वासच बसत नव्हता की अरे यार, आपण पास झालेलो आहे. सगळेजण खूप खुश होते. घरातले पण सर्वांना खूप आनंद झाला होता. माझी नुकतीच डिग्री झाली होती. डिग्रीनंतर टेन्शन आलं होतं की बाबा आता डिग्री कंप्लीट झालेली आहे. अभ्यास करायचा तर आहे, पण अ, परत मुलींचं एक असतं ना की आता लग्नाचं वगैरे बघायचं असतं. त्यामुळे खरंच खूप टेन्शन आलं होतं की आता मला काहीतरी एका वर्षात वगैरे करायचंय आणि त्यामध्ये जुलैमध्ये एक्झाम झाली होती आणि अ, दोन तीन महिन्यानंतर लगेचच रिझल्ट लागला होता. रिझल्टमध्ये नाव आलं की खूप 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 आनंद झाला होता की नाही, आता काहीतरी आपण अचीव्ह केलेलं आहे आणि आपल्या पॅरेंट्सचं आपण काहीतरी नाव खूप मोठं करून दाखवलेलं आहे. ते खूप अभिमान वाटत होता पॅरेंट्सला पण माझा आणि खूप आनंद झाला होता.
अ, एकीकडे डिग्रीचं सर्टिफिकेट आणि वर्षभराच्या आत नोकरीची अ, नोकरीचं या ठिकाणी तुम्हाला पत्र, काय भावना आहेत नेमक्या? कसा तुमचा अभ्यास होता नेमका?
अ, म्हणजे मी दहावी नंतर डिप्लोमा केला होता. अ, दहावी नंतर डिप्लोमा झाल्यावरती मी ठरवलं होतं, डिप्लोमाच्या टायमिंगलाच माझा रिसर्च वगैरे केला होता की सिव्हिल इंजिनिअरिंगमधून कोणत्या एक्झाम्स असतात, कोणत्या गव्हर्नमेंट एक्झाम्स असतात. सिव्हिल इंजिनिअरिंगला तसं प्रायव्हेटमध्ये काही जास्त पगार वगैरे नसतो. स्टार्टिंगला खूप दहा हजार वगैरे एकदम कमी पगारामध्येच काम करावं लागतं. जसं तुम्हाला एक्सपिरियन्स येईल तसंच हे, अ, तुमचा पगार वगैरे वाढतो. त्यामुळे फर्स्ट टाइमच ठरवलं होतं की आता सिव्हिल इंजिनिअरिंग घेतलंय म्हटल्यावरती सिव्हिल इंजिनिअरिंगमधून आपल्याला गव्हर्नमेंट एक्झाम्सच द्यायच्यात. मग त्यावेळेस मी डिप्लोमाच्या टायमिंगलाच मी सगळा रिसर्च वगैरे करून ठेवलं होतं की कुठल्या असतात एक्झाम डिप्लोमाच्या बेसिसवरती वगैरे. त्यावेळेस अ, मग डिप्लोमा वगैरे कंप्लीट झाला आणि मी डिग्रीला ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं त्यावेळेस असं होतं की डिप्लोमाला जो अभ्यासक्रम होता तोच थोडक्यात डिग्रीला होता. त्यामुळे काही जास्त असा अ, मला अ, अभ्यास करायची काही गरज पडली नाही डिग्रीला. मग मी डिग्री करत करतच मी माझा अभ्यासाचा अभ्यास वगैरे सुरू केला ह्या स्पर्धा परीक्षांचा. आणि अ, म्हणजे डिग्रीला असतानाच मी डिप्लोमाच्या बेसिसवरती दोन तीन एक्झामही दिल्या होत्या. म्हाडाची वगैरे दिली होती आणि ही पण दिली होती डब्ल्यू सी डी. म्हाडाची पण पहिल्यांदा एक पेपर फुटी झाली होती, त्यामध्ये पण खूप गोंधळ झाला होता. आणि प्लस हे डब्ल्यू सी डीची पण दिली होती, त्यामध्ये पण पेपर फुटी झाली होती पहिल्या पेपरला. त्यावेळेस पण खूप गोंधळ झाला होता. त्यावेळेस टेन्शन आलं होतं की अरे पेपर फुटी वगैरे होते नक्की आपलं होतंय की नाही सिलेक्शन. पण नाही, परत म्हणलं की नाही, आपण पूर्ण ट्राय तरी करून देऊ. आपलं हंड्रेड पर्सेंट दिलं की पुढचं काही का होईना, आपण आपलं हंड्रेड पर्सेंट द्यायचंय. मग मी डब्ल्यू सी डी परत एकदा एक्झाम झाली, परत त्याची री एक्झाम घ्यायचं असं ठरवलं होतं. परत री एक्झाम घ्यायचं ठरवलं, त्यावेळेसच ठरवलं की नाही, आता डब्ल्यू सी डीची आपण परत एकदम चांगला अभ्यास करूनच द्यायची आहे. मग परत डब्ल्यू सी डीची एक्झाम आता मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये झाली होती डब्ल्यू सी डीची एक्झाम. त्यावेळेसही पूर्ण प्रयत्नात मी दिला होता सगळा पेपर.
आणि पेपर दिल्यावरती मुख्य म्हणजे अ, मी सगळे मार्क्स वगैरे मोजून ठेवले होते आणि परत अ, म्हटलं की नाही, आता जे होईल ते होईल, मी लक्ष देणार नाही, मी पुढच्या एक्झामचीच तयारी करेल. पुढच्या एक्झाम होत्या माझ्या अजून खूप ब बऱ्याच एक्झाम आहेत. बी एम सी रेल्वे वगैरे होत्या त्याच काळामध्ये. मी एक्झाम दिली डब्ल्यू सी डीची, त्याच्यानंतर तो विषय सोडून दिला. पास होऊ न होऊ तो नंतरचा प्रश्न आहे. आपण आता पुढच्या परीक्षा आहेत त्याचा अभ्यास करायचा आहे असं ठरवलं होतं. पण अ, पुढच्या परीक्षांच्या आधी दोन तीन महिन्यामध्येच रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यावरती मला स स्वतःला माहिती नव्हतं की रिझल्ट लागलेला आहे. माझ्या मित्रमैत्रिणींनी कॉल केला की "अरे, तुझं नाव आलंय रिझ लिस्टमध्ये, बघ तू लिस्ट वगैरे." मी त्यावेळेस लिस्ट चेक केली आणि त्यावेळेस माझं नाव वगैरे दिसलं. खरंच खूप आनंद झाला होता. मी सर्व घरातल्यांना असं रडत-रडत सगळीकडे पळत होते की माझं सिलेक्शन झालं, माझं सिलेक्शन झालं. घरचे पण खूप, खूप, खूप खुश होते. म्हणजे असं झालं की माझं डिग्रीचं सर्टिफिकेट हातात यायच्या आधी माझ्या जॉ जॉबचं सर्टिफिकेट माझ्या हातात होतं.
अ, कसा आपला शैक्षणिक प्रवास कसा आहे आपला, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण?
अ, तर मी अ, बालवाडी ते सातवी पर्यंत शिशु विकास मंदिर दौंड ह्या शाळेमध्ये शिकत होते. दौंडला ते आहे शाळा. त्याच्यानंतर मी आठवी ते दहावी इथे सहकार महर्षी हनुमंतराव पवार हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. दहावी नंतर मग मी डिप्लोमा केला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणे इथून आणि त्याच्यानंतर मी डिग्रीला घेतलं डायरेक्ट सेकंड इयरला admission government college of engineering आणि रिसर्च या सेंटरला घेतलं होतं मी, पुण्या इथेच आहे ते. तर एवढंच.
अ, हे संपादन करत असताना आई वडिलांच्या काय नेमक्या अपेक्षा होत्या?
अ, माझ्या मम्मीचं वगैरे पप्पांचं हे सर्वांचा खूप सपोर्ट होता. सर्व घरच्यांच्या खूप अपेक्षा होत्या. आधीपासूनच मला सांगून ठेवलं होतं की साक्षी, पुण्याला चालली आहेस, पण पुण्याचं वातावरण खूप अवघड असतं. तुला अभ्यास म्हणजे अभ्यासच करायचा आहे. तुला काहीतरी आपल्या पॅरेंट्सचं नाव मोठंच करायचंय, असं सांगूनच पाठवलं होतं. आणि मी पण ठरवलं होतं, मी माझ्या मम्मी पप्पांची परिस्थिती पाहिली होती, कसं आहे कसं नाही. त्यामुळे मला पण असं वाटलं नाही की आपण काहीतरी वेगळ्या मार्गावरती जावं. मी पण माझा अभ्यास नेहमीच सुरूच ठेवला.
अ, काय आहे कुटुंबातली पार्श्वभूमी? आई वडील काय करतात? बहीण भाऊ किती?
अ, मला एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे. माझे वडील एस टी ड्रायव्हर आहेत आणि माझी मम्मी अ, गृहिणी आहे.
अ, काय नेमकं शिक्षण काय, भाऊ बहीण यांचं शिक्षण काय नेमकं?
अ, माझी बहीण आता डिग्री करते, सेकंड इयरला आहे ती. तिचं कम्प्युटर सायन्समध्ये त्याचं डिग्री चालू आहे आणि भाऊ देखील डिप्लोमा करतोय. त्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमधून तो डिप्लोमा करतोय.
असं काय ठरवलं होतं का तुम्ही की आपण अधिकारीच झालं पाहिजे?
हो, मी ठरवलं होतं. दहावी नंतर मी ज्यावेळेस डिप्लोमाला गेले होते त्यावेळेस माझे शिक्षकही तर मला तसे खूप छान लाभले. त्यांनी मला आधीच आयडिया दिली होती की असे असे पोस्ट वगैरे असतात, सिव्हिलमधून भरपूर पोस्ट असतात आणि त्यात महिलांनाही खूप आरक्षण असतं. त्यातून म्हणजे सिलेक्शन वगैरे होतं लवकर, तर तू ट्राय करू शकतेस, तू हुशार आहे, असं शिक्षक बरेच म्हणत होते मला. मग मी त्यावेळेस रिसर्च सुरू केलं होतं अ, डिप्लोमाला असतानाच आणि मग त्यावेळेस मलाही आवड वाटली की नाही, आपण काहीतरी अधिकारी वगैरे होऊ शकतो, आपण करू शकतो.
मग मी तिथूनच आपण अभ्यास वगैरे सुरू करायचा ठरवलं.
अ, किती तास अभ्यास करायचा नेमका, कसा असायचा अभ्यासाचं शेड्यूल कसं असायचं?
तसं मी डिग्रीला अभ्यास सुरू केला खरा एकदम ॲक्चुअल. डिप्लोमाला मी पूर्ण रिसर्चच करत होते. डिग्रीला मी गेल्यापासून अभ्यास सुरू केला होता. डिग्रीला माझं कॉलेज असायचं दहा ते पाच पर्यंत सर्व थेरी, प्रॅक्टिकल वगैरे. मी ते सर्व करायचे अटेंड आणि मोस्टली मला माझा संध्याकाळीचा अभ्यास चांगला होतो. मी संध्याकाळी अ, मेसमधून वगैरे आले नऊ वाजता की नऊ ते तीन वाजेपर्यंत माझा अभ्यास चालायचा आणि सकाळी मोस्टली मग परत कॉलेजचंच आवरून वगैरे जायचे.
अ, अनेक जण अभ्यास करत असतात ग्रामीण भागातलं, विशेषतः तुम्ही विंचूरसारखं दुष्काळी गाव आहे आणि अ, अनेक विद्यार्थी अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
त्यांनी खरं तर अ, एखाद्यामध्ये ध्येय असेल, एखाद्याचं स्वप्न असेल, ते खरंच पूर्ण करावं. मी माझ्या स्वप्नांसाठी खूप झटलेली आहे. तुम्ही पण तुमच्या स्वप्नांसाठी झटा. तुम्ही तुम सर्वांची काही ना काहीतरी स्वप्न असतात, त्यांच्या आई-वडिलांची काहीतरी स्वप्न असतात. ती पूर्ण केली ना, की खरंच खूप जास्त आनंद होतो.
अ, आई वडील अ, आई तुम्हाला पेशिफिक असं इतर काम सांगायच्या का, स्वयंपाक करायला सांगायच्या का किंवा शेती कामात मदत करायचा का?
हो, मला सर्व कामं सांगायचे. मम्मीचं तर म्हणणंच होतं, की मुलींनी ऑलराउंडर असलं पाहिजे. तू कुठं जाशील लग्न करून वगैरे, मग तू कसं व्हायचं तुझं? मग मला शेतीतलं सर्व येतं. मी शेतीमध्ये सर्व काम करते. प्लस मला घरातलंही सर्व येतं. धुणं, भांडी, स्वयंपाक वगैरे सर्व शिकवलेलं आहे मम्मीने.
साक्षी गायकवाड यांचे वडील आहेत. खरं तर अ, त्यांचं कौतुक करावं एवढंच कमी आहे. अ, तुमची मुलगी अधिकारी झाली आहे, जलसंधारण अधिकारी झाली आहे, काय भावना आहेत तुमच्या, पहिली प्रतिक्रिया?
जलसंधारण अधिकारी मुलगी झाली हा मला कळल्यानंतर माझ्या यातून शब्द बाहेर निघत नव्हते हा, की काय बोलावं आणि काय नाही, इतका खूप आनंद झाला होता.
अ, खरं तर एस टी चालक आणि अ, कुटुंबाची पा गरीब कुटुंब होतं, सुरुवातीला तुटपुंजा पगार असतो एस टी डेपो एस टीमध्ये आणि तीन मुलांचं शिकवण्याचं आव्हान तुमच्या समोर होतं.
खूप खडतर आव्हान होते.
आणि त्यामधूनही तुम्ही उच्च आणि अ, दर्जेदार शिक्षण त्यांना दिलेलं आहे.
हा, माझं पहिल्यापासून ध्येय होतं की मुलं आपल्याला जे करता आलं नाही ते आपल्या मुलांनी करावं. त्यासाठी खूप परिश्रम घेतले, ओव्हरटाईम केला, पैसे कमी पडले तरी कधी इकडून घे, मित्रांकडून वगैरे असं करून.
अ, शिक्षण काय तुमचं नेमकं?
माझं शिक्षण दहावी.
अ, तुम्ही किती जण भाऊ तुम्हाला आणि अ, कौटुंबिक पार्श्वभूमी काय?
आम्ही पाच भाऊ आहोत.
हा.
सर्वांचे परिस्थिती अशी फार गरिबीची. आई वडिलांनी मंजुरी करून आम्हाला जगवलं.
दुष्काळी भाग, अ, विंचुर्णीमध्ये दुष्काळी, काही पाण्याचा प्रश्न तसा गंभीरच.
पाण्याचा प्रश्न फार बिकट. आम्ही असे तांब्याने ओढ्याचे असे वाळूचा खड्डा काढून पाणी भरलेले, असं जीवन जगलेलं आहे ते. आता जरा पाण्याची परिस्थिती बरी आहे.
अ, खरं तर तुमच्या पत्नीचा खूप मोठा सहभाग आहे. अ, तुम्हाला सासरवाडीकडूनही खूप मोठा आधार मिळाला यामध्ये.
हो, खूप आधार भेटलेला आहे. पत्नीचं बी ध्येय होतं. मुळात क्वालिफिकेशन असल्यामुळं शिक्षणाचं महत्त्व काय हे आपल्यापेक्षा माझ्या सासरवाडीकडून, माझ्या पत्नीकडून, मेहुणे, सासू सासरे यांच्यामुळे.
हे आपल्याला साध्य करता आलं.
अ, अनेक विद्यार्थी अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल? त्यांच्यासाठी नेमकं त्यांनी काय कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे काय?
मुलांनी प्रथम प्रथम हे केलं पाहिजे की आपली परिस्थिती काय आहे, आपले आईवडील काय करतायत, ह्याची जाण ठेवून अभ्यास चांगला केला पाहिजे आणि आईवडिलांचं नाव कमवलं पाहिजे.
अ, तिन्ही मुलांना तुम्ही उच्च आणि दर्जेदार शिक्षण दिलेलं आहे. कुणी तुम्हाला नेमकं प्रेरणा कुणाची अ, मिळाली? कशा प्रकारे तुम्ही त्यांना इतकं चांगलं शिक्षण दिलं?
प्रेरणा म्हणायचं म्हटलं तर मुलीला दहावीत पंच्याण्णव पॉईंट सात टक्के मार्क पडले. नंतर आम्हा दोघांनाही प्रश्न पडला, आता टाकायचे कुठे? कोणीही म्हणायचं हिला हिला हे डॉक्टर होईल, मेडिकलला टाका, कोण म्हणे इंजिनिअरिंगला टाका, कोण म्हणे कॉमर्स टाका, असं म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळे सल्ले द्यायला लागले. आम्हालाच आमचे जम्बलिंग झाले की आता करायचं काय? मग आम्ही आमच्या मेहुण्यांना विचारलं, भाऊ असं असं आहे. नंतर मग माझ्या मेहुण्याने सांगितलं, बघा दाजी, सल्ला देणारे भरपूर असतात, पण आपल्याला ते निभवायचं आहे. मग म्हणले आपल्या ह्यानं आपण करूया. मग ते मेहुण्यांच्या सल्ल्यानंच मार्गदर्शन आम्ही त्याला इंजिनिअरिंगला टाकलं.
या ठिकाणी अ, साक्षी गायकवाड यांच्या आई नीलम गायकवाड आहेत, एक उच्च शिक्षित गृहिणी आहेत. अ, मावशी, तुमची मुलगी अधिकारी झालेली आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
खूप छान वाटतंय आणि खूप आनंद होतोय, खूप प्राऊड फील होतोय. आम्हाला सर्वांनाच खूप आनंद वाटतोय.
अ, खरं तर दोन मुली आणि एक मुलगा उच्च शिक्षण दिलेलं आहे त्यांना. एस टी मध्ये तुमचे मालक अ, काम करतात, तो तुटपुंजा पगार होता खरं तर, पण तुम्ही नोकरी न करता आपल्या मुलांना शिकवण्याचं काम केलं आणि त्यांना उच्च शिक्षण दिलं आहे.
हो, म्हणजे मला नोकरी लागत होती. माझं डी एड झालेलं आहे. पण अ, माझी तीन मुलं होती आणि मिस्टर जॉबला होते आणि मग शिक्षणाच्यासाठी ट्युशन्स वगैरे लावायला लागत होत्या आणि तेव्हा त्यावेळेस नवीन डी एड झालेल्यांना एवढा पगार पण देत नव्हते, पेमेंट पण नव्हतं. मग मी विचार केला की आपण पेमेंटच्या पाठीमागे किंवा पगाराच्या पाठीमागे न पळता मुलांसाठी वेळ देऊया, त्यांना घडवूया. कारण शिक्षणाची फार बिकट अवस्था झालेली आहे. शिक्षक मुलांना चांगले लागले तरच ते मुलं घडतात. मग मी माझ्या मुलांसाठी वेळ देण्याचं ठरवलं आणि मी त्यांना त्यांचाच अभ्यास वगैरे घेतला.
अ, काय सांगणं असायचं नेमकं साक्षी मॅडमला काय सांगणं असायचं किंवा अ, इतर दोघांना मुलांना काय सांगणं असायचं नेमकं?
म्हणजे माझ्या मुलांना माझं एकच सांगणं असायचं की तुम्ही मम्मी-पप्पांची परिस्थिती पाहताय, काय आहे, काय नाही. आपल्याला जर ह्याच्यातून बाहेर पडायचं असेल, तर शिक्षण तुम्ही घेतलं पाहिजे. शिक्षणाशिवाय मार्ग नाहीये. शिक्षण तुम्ही घेऊन मोठ्या पदावर जाल, तिथून तेव्हाच तुम्ही इथून बाहेर पडणार आहात. इथली परिस्थिती कशी आहे, आपल्या घरची परिस्थिती कशी आहे, हे सुधारण्यासाठी तुम्हाला फक्त शिक्षण घ्यावं लागेल. एवढंच माझ्या मुलांना सांगणं होतं आणि मुलं पण माझी म्हणजे खूप म्हणजे असे ऐकण्यातले होते, की सगळं ऐकत होते. अभ्यासाला बस म्हटले की बसत होते. असं कधीच त्यांनी हट्ट केला नाही, की आम्हाला मम्मी हे पाहिजे किंवा ते पाहिजे. सगळं म्हणजे असे खूप छान आहेत माझी मुलं.
डीएडचं शिक्षण झालंय तुमचं, मग तुम्ही मुलांचं घरी शिक्षण कसं घ्यायचं?
घरी शिक्षण म्हणजे मला वेळ होता. अ, शेतातलं पण काम करत होते मी आणि मुलं शाळेतून आले तर मग त्यांचा अभ्यास घेत होते, होमवर्क घेत होते किंवा इतर ॲक्टिव्हिटीज, भरपूर ॲक्टिव्हिटीजमध्ये माझी मुलं होती. त्या सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये मी त्यांना मदत करत होते.
अ, शेती कामात असेल किंवा घर कामात असेल, साक्षी मॅडम तुम्हाला मदत करत होत्या?
हो, खूप मदत करतात. म्हणजे माझी तिन्ही मुलं पण शेतीमध्ये, कारण आमची घरची शेती आहे. मग तिचे पप्पा ड्युटीवर असतात. मग मी मदत मी शेती करायला लागले की मुलं पण येतात. माझ्या मुलं पण मदत करतात शेतीमध्ये. सगळं तिघांना पण शेतीतली सगळी कामं येतात.
अ, इतर मुलांसाठी, मुलींसाठी जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
त्यांच्यासाठी एवढंच सांगेल की तुमच्या मम्मी-पप्पांचं स्वप्न असतं की तुम्ही मोठे व्हावं, पण तुमचं पण स्वप्न काहीतरी पाहिजे. फक्त मम्मी-पप्पांचं स्वप्न नाही, पण तुम्ही पण स्वप्न असं पाहिजे की बाबा आपल्याला पण काहीतरी मोठं व्हायचंय आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे, झटले पाहिजे. नुसतं मोठं व्हायचंय, मोठं व्हायचंय म्हणून उपयोग नाहीये. त्यासाठी तुम्ही कष्ट घ्यावं लागतं, अपार कष्ट घ्यावं लागतं. साक्षी तीन वाजेपर्यंत अभ्यास करायचे. मलाच इतकं टेन्शन यायचं, म्हणायचं असं तीन वाजेपर्यंत कोण अभ्यास करते साक्षी, अगं झोप तू, नंतर अभ्यास करते. म्हणायचे नाही मम्मी, मला अभ्यास केला पाहिजे. म्हणजे साक्षीने ज्या जसं प्रयत्न केले, जसं कष्ट घेतलं, तसं तुम्ही घेतलं तर तुम्हाला नक्की यश मिळणार, एवढं सांगेल मी.
खरं तर विंचुर्णीसारख्या दुष्काळी गावामधून आणि एका गरीब कुटुंबामध्ये, शेतमजुराच्या अ, कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या गायकवाड कुटुंबामधील अ, ज्यांनी एस टी डेपोमध्ये अ, काम केलं आणि आपल्या तीनही मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलं आणि विशेष म्हणजे साक्षी गायकवाड यांनी आपली डिग्री पूर्ण होऊन डिग्रीचं सर्टिफिकेट मिळायच्या अगोदर सरळ सेवेमधून अधिकारी होण्याचा मान या ठिकाणी पटकवला आहे. त्यांना खरं तर वडिलांच्या बरोबरच आईचीही खूप मोठी साथ मिळाली आ- आणि अ, या खरं तर समाजापुढं त्यांनी या ठिकाणी आदर्श निर्माण केलेला आहे. अ, तीनही मुलांना उच्च शिक्षण या ठिकाणी देऊन आज अ, साक्षी गायकवाड या अ, जलसंधारण अधिकारी झालेले आहेत. अ, आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी विंचुर्णी, तालुका फलटण.